नमस्कार, Swadaaplyagharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. डाळ भात आणि पंक्तीमध्ये किंवा प्रसादातील आपण भाजी जेवतो तशाच चवीची भाजी, अगदी चवीला अप्रतिम अशी लागणारी ही थाळी फारच कमी वेळात तयार होईल. चला तर वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता पाहू शकता, त्यासाठी मी एक वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपण त्यानंतर डाळ भाताचा कुकर लावून घेणार आहोत. 3 ते 4 शिट्या झाल्यानंतर आपलं डाळ आणि भात अगदी तयार होऊन जाईल. तर आता आपण भाजीच्या फोडणीची सुद्धा तयारी करणार आहोत. तर त्यासाठी बघा मी इथे काशीफळ अर्धा किलो एवढं कापून घेतलेलं आहे. आता याची जी मागची बाजू असते ती आपल्याला अजिबात काढायची नाही, कारण प्रसादात ही भाजी ज्या पद्धतीने बनवतात अगदी आज आपण तशीच भाजी तयार करणार आहोत. तर इथे बघा मी 3 चमचे पोहे खाण्याचे धणे, 2 चमचे बडीशोप, 2 चमचे जिरं आणि लहान अर्धी वाटी एवढं मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. 6 ते 7 काळी मिरी आणि 1 इंच एवढा आपण कलमीचा तुकडा घेतलेला आहे. आता पूर्ण हे जे आपण घेतलेलं साहित्य आहे, हे साहित्य तुम्ही वेळ जर कमी असेल तुमच्याकडे तर भाजलं नाही तरीही चालेल. आता मी थोडं हे भाजून घेणार आहे आणि इथे आपण तेलाचा वापरसुद्धा करणार नाही आहोत. तुम्ही न भाजताही हे मिक्सरमधून छान याची पावडर काढून घेतली आणि नंतर हे तेलामध्ये थोडा मसाला जास्त वेळ जर परतून घेतला तरीही ही एक सोपी पद्धत आहे आणि तुमच्या वेळेची सुद्धा बचत होईल. आता मी हे भाजून घेणार आहे आणि कारण आता थोडा पावसाळा असल्यामुळे हे मिक्सरमधून काढायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे थंड झाल्यानंतर छान मिक्सरमध्ये याची पावडर तयार करून घेणार आहे. आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबातही करायचा नाही. पाहू शकता पावसाळ्यामुळे थोडं भाजलं त्यामुळे हे लगेचच बारीक झालेलं आहे. आता आपण दुसरं वाटण करणार आहोत. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 आल्याचे तुकडे व कोथिंबीर. थोडं हिरव्या मिरचीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आता कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. या वाटणात आपण कढीपत्ताही घालणार आहोत. तर पाहू शकता हिरवी मिरची मी पूर्ण यामध्ये टाकलेली आहे, कारण प्रसादातील भाजी थोडी चवीला तिखट असते, त्यामुळे ही भाजी आपण तिखट करणार आहोत. आणि काशीफळ हे चवीला थोडं गुडचट असल्यामुळे हिरव्या मिरचीचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता पाहू शकता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी कढीपत्तासुद्धा वापरलेला आहे, ती क्लिप तुम्हाला दाखवायची राहून गेलेली आहे. तर या वाटणात कढीपत्ताही घाला. आता आपण भाजी फोडणीला घालणार आहोत. तर त्यासाठी मी 1 ते 1.5 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आणि त्यामध्ये मग मी 1 चमचा एवढी मोहरी घातलेली आहे. आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण आपण या तेलामध्ये टाकून घेणार आहोत.
आपण हिरवी मिरची कच्चीच वापरल्यामुळे आपण वाटण थोडं जास्त वेळ परतून घ्यायचं. आता या जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे यातसुद्धा आपण कढीपत्ता वापरलेला आहे आणि वरूनही वापरायचा. आता जी पावडर तयार करून घेतली होती आपण तीसुद्धा यामध्ये घालायची आहे आपल्याला. आणि आपण ते साहित्यसुद्धा कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळे हा देखील आपण मसाला पूर्ण भाजायचा आहे. यामध्ये लहान पाव चमचा एवढी हळद, पोहे खाण्याचा अर्धा ते पाऊण चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे, कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. आता छान हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण थोडं हे भाजून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा एवढं पाणी घालणार आहोत भाजीचा. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपण जो मसाला भाजणार आहोत तो तळाला लागणार नाही आणि छान हा असा भाजला जाईल. यातील तेलसुद्धा पाहू शकता तुम्ही आता वेगळं झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला खमंग असा मसाला भाजून घ्यायचा आहे भाजीसाठी. आणि फोडणी देताना केव्हाही कडकडीत असं तेल आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जे आपण काशीफळ कापून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आणि तुम्हाला एक याची वेगळी पद्धतही सांगते की या भाजीमध्ये थोडा आंबट चुका देखील टाकला जातो, तर तुम्हाला आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता, त्यानेही भाजीची चव खूप छान येते. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ देखील घातलेलं आहे आणि छान आता ही भाजी पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं की कुकरच्या भाजीला पाण्याचं प्रमाणही थोडं कमी लागतं आणि तेलाचं देखील. आता यामध्ये थोडं कोमट करून घेतलेलं मी पाणी घालणार आहे. तर इथे मी 1 ते 1.5 कप एवढं पाणी पूर्ण भाजीला वापरलेलं आहे. तुम्हाला थोडी पातळ हवी असल्यास तुम्ही पातळ देखील करू शकता. आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत आणि 2 शिट्या काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली भाजी देखील तयार होईल. तोपर्यंत मी चपात्या करून घेणार आहे. तर पाहू शकता ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. आता ही भाजी छान आपल्याला घोटून घ्यायची आहे. तुम्ही रवीने सुद्धा घोटून घेऊ शकता किंवा एखाद्या तुमच्या म्हणजे चमच्याने सुद्धा ही अशी छान ही पाहू शकता. मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे तशा पद्धतीने तुम्ही हे मिक्स करू शकता. अशा पद्धतीने ही भाजी तयार होईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही thali आपली तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत किंवा थाळीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.